जत तालुक्यातील लकडेवाडी येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असणाऱ्या 2 कोटींच्या कामात त्रुटी आहेत. वारंवार चौकशीची मागणी करूनही अधिकारी पाठीशी घालत असल्याने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. दुष्काळी भागातील जनतेच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न असूनही प्रशासन गंभीर नाही. निविदेप्रमाणे काम होत नाही. ग्रामीण पाणीपुरवठा विभागाने कामाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत, मात्र अधिकारी आणि स्थानिक पदाधिकारी यांचे संगनमत असल्याने मनमानी कारभार सुरू आहे. 1.25 कोटींची बिले अदा केली आहेत, मात्र प्रत्यक्षात 40%ही काम झालेलं नाही. सदर योजनेची चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना देण्यात आले आहे. कारवाई न झाल्यास जिल्हा परिषदेसमोर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शिवाजी शेंडगे, बिभीषण निळे, आनंद येडगे, राजाराम लकडे उपस्थित होते.
माझं नाव राजाराम दुर्योधन लकडे, ग्रामपंचायत लकडेवाडी ग्रामपंचायत सदस्य बोलतोय मी. की अंतर्गत जलजीवनची जी कामं आमच्या 2 कोटीची जी काम झालेलं आहे ते निष्कर्ष झालेलं आहे पूर्णपणे. 2 कोटीच्या कामापैकी लकडेवाडी जाणारा पाईपलाईन मेन टाकीजवळनं बनगर वस्ती जाणारी, खाली बिशे वस्ती जाणारी, परत निळे वस्ती जाणारी ही खलास निष्कर्ष झाले. 1.5 फुटान खलास गाठलेले आहे. आता त्यातनं 1 कोटी 25 लाख रुपये अनिकृत बिलं दाखवून त्यांनी अधिकाऱ्याशी धरून त्यांनी बिलं काढलेले आहेत आतापर्यंत ह्या टेंडरवाल्यांनी, ह्यांनी अधिकारी मॅनेज करून त्याची सकल चौकशी होऊन आम्हाला न्याय मिळावा. आणि आम्ही वारंवार जत पंचायत समिती अभियंत्याकडे काटकरकडे तक्रार केली, गावित साहेबाकडे तक्रार केली, ती निष्कर्षी काम आहे आणि ह्या कामाचं करून तुम्ही नीट चौकशी करून नीट करून घ्या म्हणलं तर त्यांनी काय ते दखल आमची घेतलेली नाही. आणि जी जैनची पाईप वापरली ती बिगर शिक्याची वापरलेली आहे आणि जी आता खाली पाईपलाईन जाणारी जैनची जी PVC pipeline जाणारी घरोघरी आहे ती सगळं बोगस वापरलेली आहे. सरास 1.5 फूट ते 1 फूट घालून त्यांनी कुठल्या कुणीकडे काय ताळमेळ लागू दिलेला नाही. या कामाची चौकशी होऊन आम्हाला न्याय मिळावा, नाही न्याय मिळाला तर आम्ही आंदोलन करू.
Bureau report, SBN Marathi, Jat.